नमस्कार मंडळी, मी आहे अर्चना. अर्चना ब्लॉगमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, आज माझ्या दिवसाची सुरुवात खूप खराब झाली आहे, त्याच्यामुळं मी तुम्हाला आज संध्याकाळी जे शूट जे जितकं केलं, जितकं माझ्याच्याने शक्य झालं मी तितके दाखवणार आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर मला जायचं होतं आज बाहेर, म्हणून मी डो केस बिस विचारले आणि निघाले. ही साडी घातली होती, पण निघाले आणि आता बराच पाऊस आला. दुसरा म्हणजे पाऊस आला, सकाळी सकाळी आणि आमच्या घरी बघू शकता आम्ही ना दोन दुकानावर गेलो तिथं दुकानात थांबले आडोशाला.
आला. कांदे वडी कांदे पण तुम्ही डायरेक्ट करा.
पण वातावरण इतकं सुंदर झालं होतं की काय सांगू, डोळ्यांची तर पारणेच फेडले.
ते चालले होते तसेच, म्हणलं थांबा, म्हणलं आजी पाऊस चालू आहे, म्हणलं इथं थांबा.
पण खूप पाऊस झाला सकाळी सकाळी.
वामन माहित आहे?
सकाळी चांगलं ऊन पडलेलं होतं आणि ऊन पडलेलं होतं, थोडेसे कपडे पण सुकायला टाकले होते.
हा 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 माहिती आहे मला माहिती. आई आहे का? वामन दादा आपली हे नाही ते आचारी.
मग आमचं जे काम होतं ते करून आम्ही तीन वाजता आलो, पण प्रचंड प्रमाणात भूक लागली होती. मग येताना आम्ही मिसळ आणि भजे, कांदा भजे घेऊन आलते. मुलांना स्वयंपाक करून गेले होते, मुलं जेवले पण होते. पण मग आल्यानंतर आम्ही परत एकदा हे केलं. आणि माझं आहे ना थोडीशी तब्येत बरी नव्हती, म्हणून मी टॅबलेट घेऊन झोपी गेलते. मग मी पाच वाजता उठले आणि त्याच्यानंतर मग चहा ठेवायला लागले. चहा ठेवतच होते, चहा ठेवता ठेवता तुम्ही बघू शकता मला जांभळी येते. मी जस्ट उठले होते, कारण पाच सव्वा पाचला आम्हाला चहा पिण्याची सवय आहे. तशी आम्ही लवकरच चहा पितो, पण आज मला उशीर झाला उठायला. गोळ्यांच्या याच्यामुळं कळालंच नाही मला की किती वेळ झाला किती नाही. आणि मग नंतर सहा साडेसहा नंतर असं वातावरण झालं होतं. आज कधी नव्हे ते चंद्र उगवला होता, म्हणून मी म्हटलं शूट करावं. इतकं छान असं दिसत होतं ना, चंद्र पण दिसत होता आणि थोडंसं असं गुलाबीसर आकाश दिसत होतं. खूप दिवसांनी आज चंद्र दिसत होता, म्हणून मग ते दृश्य मला राहवलंच नाही टिपलं नाही, म्हणून मी व्हिडिओ त्याचा शूट केला. त्याच्यानंतर मग मी म्हटले की चला आपण दुकान वाढवायला जाऊ त्यांच्या त्यांना सोबत. मग आता मी दुकान वाढवायला गेले होते, तिथं तिथे गेले होते तरी पण कुत्रे मागच येतात आमच्या. मग तिथं बसले थोडा वेळ, तिथं शूट केला. पण आजूबाजूला तिथं खूप किडे परेशान करत होते पावसामुळे. दुकान वाढवलं. मग पिल्या पण आमच्या जोडीला आला होता, पिल्या पण तिथे जोडीला आला होता. मग पिल्याला म्हटलं चल, वाढवलं दुकान आणि निघालो आम्ही. मग पिल्या निघाला आमच्यासोबत. मग थोडासा अंधार अंधार आमच्या रस्त्याला पावसामुळे लाईटीचे वायरिंगचा प्रॉब्लेम झाला आहे, त्याच्यामुळे रस्त्याला लाईटच नाही आहे. मग तुम्हाला नंतर थोडंसं पुढे गेल्यानंतर थोडासा लाईटीचे प्रकाश उजेड आमच्याच लाईटांचे दिसत आहे. चला तर मग तुम्हाला घरी घेऊन जाते. मग घरी आल्यानंतर थोडंसं हळूहळू हळूहळू तुम्हाला थोडंसं लाईटीचा प्रकाश त्याच्यात दिसत असेल. मग पिल्या माझ्या पुढेच होता, त्याच्यामुळं मला हळूहळू चालावं लागलं. आणि आणि आत्ता कुरकुरेवाल्यांची गाडी पण आत्ता येऊन गेली होती, त्याच्यामुळे खूप असे खोके रिकामे झाले. मग ते खोके हे घेऊन आले होते. मग पिल्लाला वाटलं मी खायला काहीतरी चांगलं काय, तर पिल्या माझी वाट बघत होता तिथं दारातच उभा राहिला.
पिल्या पिल्या.
मग त्याच्यानंतर मग मी त्याला स घरात गेले आणि चपाती टाकली चपाती टाकली पण मग आज आमचे दुकानावर जे कस्टमर येतात का, त्यांनी हे केलं, त्यांनी जांभळं दिले होते. आणि ह्या चार्जिंगचा बल्ब अभिलेख दाखवत होता की पप्पा बघा मी कसा बल्ब लावून दाखवतो, हाताने लावून दाखवतो मी बल्ब पप्पा तुम्हाला, असं सांगत होता तो.
या लक्ष.
मग त्याचं ऐकता ऐकता आम्हाला उशीर झाला. मग हे जांभळ होते, मग ते जांभळ आम्ही प्लेटीत काढले, दोन तिथं ठेवले. मग सगळे मिळून आम्ही जांभळ खाऊ लागलो. जांभळासोबत आधी तिने मीठ पण घेतलं होतं, मग आम्ही ते पण खात होतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. मग भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. नमस्कार, बाय.